नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कापसाचे बाजारभाव आहेत. अमरावती कापूस कमीत कमी सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सहा हजार चारशे, सरासरी सहा हजार तीनशे पन्नास. राळेगाव कापूस कमीत कमी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास, सरासरी सहा हजार दोनशे. परभणी हायब्रिड कापूस कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पंच्याण्णव, सरासरी सहा हजार दोनशे. सिंधू सेलू लॉंग स्टेपल कापूस कमीत कमी सहा हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे वीस, सरासरी सहा हजार तीनशे नव्वद. किल्ले धारूर मध्यम स्टेपल कापूस कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे, सरासरी सहा हजार दोनशे. मारेगाव मध्यम स्टेपल कापूस कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास, सरासरी सहा हजार पन्नास. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.